श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्याला आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात, तर ते दूर होण्यासाठी, भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उद्या श्रावणी सोमवारी आपल्याला काही उपाय हे करायचेच आहे. पण काही चुका या आपल्याला चुकूनही करायच्या नाही. आता भरपूर महिलांना मासिक धर्म असतो किंवा इतरही काही अडचणी असतात, तर आपल्याला या श्रावणी सोमवारी केस धुवायचे आहे का? तसेच या दिवशी कोणता उपाय करावा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही All rounder या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. श्रावण सोमवार हा भगवान शिवशंकरांचा वार असतो, तर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर घरामध्ये देखील तुम्ही पूजा करू शकता किंवा अगदी तुम्ही मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी गेला तरी पण चालेल. भगवान भोलेनाथांची प्रदोष काळामध्ये केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही असे म्हणतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर प्रदोष काळामध्येच तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. मग सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही प्रदोष काळामध्ये पूजा ही नक्कीच करू शकता. आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पहिल्यांदा तिथे जे काही निर्माल्य आहे तर ते निर्माल्य आपण काढायचं आहे. आता आपल्याला भगवान शिवशंकरांना शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करावा किंवा दूध, दही याने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, धतुरा असेल तर या सर्व गोष्टी आपण अर्पण करायच्या आहे. तसेच भगवान शिवशंकरांना चंदन हे लावायचं आहे, भस्म लावायचं आहे. तसेच शमीपत्र देखील आपण अर्पण करावं. शमीपत्राशिवाय पूजा ही अर्धवट मानली जाते असे म्हणतात. तसेच भगवान शिवशंकरांना साज शृंगार हा देखील खूप प्रिय आहे. मग शिवलिंगावरती तुम्ही सफेद रंगाची फुले ही अर्पण करू शकता. सफेद रंगाची फुले ही भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. आपण जर घरी पूजा करत असाल तर घरी देखील आपण अशाच प्रकारे पूजा सेवा ही करायची आहे. तसेच आपण बेलपत्र देखील अर्पण करावे. मग तुम्ही पाच, सात किंवा अगदी एकशे आठ बेलपत्र देखील अर्पण करू शकता. तसेच आपण जेव्हा एक बेलपत्र हातामध्ये घेतो तेव्हा आपल्याला शिवनामावली म्हणायची आहे. भगवान शिवशंकरांची एकशे आठ नावे आपल्याला घ्यायची आहे. मग नावे घेतल्यानंतर आपण हे बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
त्यानंतर भोलेनाथांना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती सांगायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्या, ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगितली तर भोलेनाथ नक्कीच ती पूर्ण करतात. फक्त आपल्याला एकशे आठ नामावली ही घ्यायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण या दिवशी सेवा करायला चुकायचं नाही. भोलेनाथ हे आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतील. भोलेनाथ हे खूप भोळे आहे. तुम्ही जर मनापासून पूजा केली, सेवा केली तर ते नक्कीच प्रसन्न होतात. आता जर आपल्याला हा उपाय मंदिरामध्ये करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील हा उपाय करू शकता. तसेच भगवान शिवशंकरांची जी जलाधरी आहे तर तिथले देखील आपल्याला थोडेसे पाणी हे घ्यायचे आहे आणि हे पाणी ग्रहण करायचे आहे. आपल्या घरातील मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यावं. यामुळे भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो. मग श्रावण सोमवारी आपण केस धुवावे का, तसेच मासिक धर्म असेल तर काय करावे हे देखील आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. असे मानले जाते की सोमवारी केस धुतल्याने घरावरती आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती देखील खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुणे टाळले पाहिजे. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये, त्यामुळे त्यांना कुंडलीमध्ये दोष निर्माण होऊ शकतो. ज्यांना धाकटा भाऊ आहे तर त्यांनी बुधवारी केस धुवू नये, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होतो असे म्हणतात. मग राहिला वार मंगळवार आणि शुक्रवार आणि रविवार, हे तिन्ही वार आपल्याला केस धुण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवार सुट्टीचा दिवस म्हणून निवांत आंघोळ करून केस धुतले तर चालतील. तसेच मंगळवार आणि शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न देखील होत असते. सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपवास, सण, उत्सव आल्यास केस धुणे लाभदायी ठरते का? तर नाही. शास्त्रात हे वार अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतंही असेल तरी हे दिवस आपण टाळायचेच आहे. अपवाद म्हणजे फक्त तुमचा जर मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही अशा वेळेस केस हे धुवू शकता, कारण की भगवान शिवशंकरांची पूजा उपासना ही प्रत्येकालाच करायची असते. मग अशा वेळेस तुम्ही पूजा करू शकता, फक्त आपल्याला केस धुवून मग पूजा करायची आहे. ज्यांना मासिक धर्म आहे तर अशा व्यक्तींनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. पण एरवी पाळलेल्या नियमांचा लाभ स्त्रियांना आणि पर्यायाने त्यांच्या कुटुंबालाच होतो. पण हे सगळे नियम स्त्रियांनाच का? धर्मशास्त्रामध्ये दिलेल्या गोष्टी नक्कीच विचारपूर्वक दिल्या आहेत. यावर विचार केला आणि विश्वास ठेवून पालन केले तर त्याचा लाभ इतरांना नाही तर स्त्रियांनाच होईल, हे नक्की आहे. स्त्रीला दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे दोन्ही घरांचं हित पाहणारी. दोन्ही घर अर्थात सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्यांकडून मिळतेच असं नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर सांधून ठेवते. ती प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मत परिवर्तन करू शकते, अर्थात बदल घडवण्याची क्षमता तिच्यात असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास स्त्रियांना सांगितले आहेत, कारण परिवर्तनाची सुरुवात खरं तर तिच्यापासून तर होते. आता काही मुली आणि स्त्रिया आठवड्यातून दोनदा केस धुतात, तर काही स्त्रिया आठवड्यातून तीनदा देखील केस धुतात. सतत मोकळ्या केसात अडकलेले हात संसाराला हातभार कधी लावणार हा विचार कालबाह्य वाटत असला तरी शास्त्रज्ञकर्त्यांनी यातून जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. रवी, मंगळ, शुक्र अशी एक दिवसाआड केस धुण्याची दिलेली मोकळीक स्त्री आरोग्याचा विचार समोर ठेवून केलेली आहे. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचे केस मोठे असल्याने त्यांची निगा राखण्यासाठी तीन दिवस पुरेसे आहेत. वारंवार केस धुतल्याने केसांचा पोत देखील बिघडतो, केस गळतात, वाढ खुंटते. केसांची चांगली तेल मालिश मिळावी म्हणून या दृष्टीनेही दिवसांची आखणी केली गेली आहे. परंतु मनुष्य स्वभाव पाहता सरळ सांगितलेल्या गोष्टी त्याला पचनी पडत नाही. अशा वेळी धर्मशास्त्राचा आधार घेऊन काही गोष्टी सांगितल्या जातात. धर्मशास्त्र म्हटल्यावर कोणी प्रश्न उपस्थित न करता नियमांचे काटेकोरपणे पालन करतात. म्हणून काही बाबतीत नियमांच्या चौकटी धर्मशास्त्राने आखून दिल्या आहेत. या गोष्टींचा विचार करता, स्त्री आरोग्याचा विचार करता श्रावण सोमवारी अगदी तुमचा मासिक धर्म असेल, पाचवा दिवस असेल तरच तुम्ही केस धुवावे, अन्यथा आपल्याला श्रावण सोमवारी केस हे चुकूनही धुवायचे नाही. अगदी दुसरा श्रावण सोमवार असेल, तिसरा श्रावण सोमवार असेल किंवा कोणताही सोमवार असेल तर त्या दिवशी तुम्ही त्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला केस धुवायचे आहे तर तुम्ही रविवारी केस धुवून मग सोमवारी भगवान भोलेनाथांची मनापासून पूजा ही करू शकता. पण आपल्याला या गोष्टींचे पालन करणे गरजेचं आहे. अगदी काहींना या गोष्टी पटत नसतील, पण तो ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. मग तुमच्याकडे जशी चालीरीती असेल तशा पद्धतीने तुम्ही या गोष्टींचा अवलंब करू शकता. फक्त आपल्याला श्रावण सोमवारी केस हे चुकूनही धुवायचे नाही. मग काही महिलांना प्रश्न पडतो, मग केस धुवायचे नाही मग आपण उपवास करू शकतो का? तर आपण उपवास केला तर काही एक हरकत नाही. फक्त आपल्याला पूजा करता येणार नाही. आपण मनामध्ये अगदी मंत्र स्तोत्र पठण करू शकता किंवा अगदी शिवलीला अमृत आपण श्रवण देखील करू शकता. फक्त आपल्याला पूजा पाठ करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर अशा वेळेस याची आपण काळजी घ्यायची आहे. आता तुम्ही जर गर्भवती असाल तर अगदी उपवास करणे गरजेचेच आहे असंही काही नाही. फक्त मनापासून भगवान भोलेनाथांची पूजा सेवा करा, ते तुम्हाला कधीच कसलीच कमतरता हे भासू देणार नाही. आता जर सूतक असेल तर त्या काळामध्ये आपण श्रावण सोमवारी पूजा करू शकतो का किंवा केस धुवू शकतो का? जर तुमचं सूतक हे फिटणार असेल तर अशा वेळेस तुम्ही केस हे धुवू शकता, तसेच पूजा सेवा ही नक्कीच करू शकता. पण जर तुम्हाला सूतक असेल तर अशा वेळेस आपण पूजा करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे, मंत्रस्तोत्रांचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.